पाच हजार, उपविजेत्याला तीन हजार. अन्न क्षेत्र मंडळ एक हो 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 एक मिनिट. आता धरा दोघाला, त्यांचा मनापूर्वक स्वागत आहे. आणि श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टी या ठिकाणी हजर आहेत, त्यांचं स्वागत आहे. पुरुषोत्तमजी बर्डे साहेब शिवसेनेचे नेते उपस्थित झाले, स्वागत आहे आपला. ट्रस्टी मध्यवर्ती महामंडळ एक इतिहास रचला कुस्ती क्षेत्रातला. हालत के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते, टूटते तारे आसमां से मगर जमीन पर गिरा नहीं करते, गिरते हैं दरिया समुद्र में बड़े शौक से, समुद्र कभी दरिया में गिरा नहीं करते. एकदा बजरंग बलीचा जयघोष उद्या शेवटची कुस्ती आहे. नामापरी तत्व नाही अन्यथा, वाया अनेक पंथ जाऊ नको, नाम संकीर्तन साधन पण सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे. बोल बजरंग बली की. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, वर जावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. बोल बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, भारत माता की वंदे. सभासाय अवघा दुमदुमला सोलापूर, अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग. कुठं गट नाही, तट नाही, पक्ष नाही, भेद नाही, कोण कुठल्या जातीचा माहित नाही. मांडीला मांडी लावून बसले, कुस्तीमय झाले. कुस्ती माझी माता, कुस्ती माझी पिता, बहीण भाऊ तुमचा, कुस्ती माझी. एक नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे कैलासवासी पैलवान मुरलीधर घाडगे भाऊ पैलवान यांच्या स्मरणार्थ छत्रपती केसरी दोन हजार पंचवीस एकाहत्तर हजार आणि मानाची चांदीची गदा. मान्य श्री श्रीकांतजी घाडगे ट्रस्टी, महामंडळाचे ट्रस्टी, कार्याध्यक्ष श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ ट्रस्टीचे कार्याध्यक्ष यांच्याकडून ही शेवटची कुस्ती आहे. हो, चड्डी मागा सांगितले की धरून कुस्ती दिली जाणार आहे दोघांना. हा हो, विक्रम घोरपडे निळ्या रांगेतला आणि चॉकलेटी रांगेतला शुभम कोळेकर. वाजवा की टाळ्या. अहो टाळ्या वाजवून मी सांगावं लागतंय. गौतमी पाटलाचा कार्यक्रमाला शिट्ट्या कसं माताना वाजवतो, तिथं कुस्ती म्हणल्यानंतर टाळ्या वाजवून सांगावं लागतंय मी सत्ता वेळाला.
काय कुस्ती घेतली. तूफान में तारों का घर नहीं बनता, रोने से बिगड़ा मुकद्दर नहीं बनता, इस दुनिया को जीतने का हौसला रखो, एक हार से कोई फकीर नहीं बनता और एक जीत से कोई सिकंदर भी नहीं बनता. डोक्याला डोकं भिडलं आणि डोक्याच्या विचाराने कुस्तीला प्रारंभ आहे. एकाहत्तर हजार रुपये इनाम आणि छत्रपती केसरीची गदा, भीमाची गदा, हनुमानाची गदा, ज्या गदेनं रामायण गाजवलं, ज्या गदेनं महाभारत गाजवलं, अशी गदा कुणाच्या खांद्यावर विराजमान होणार याचा फैसला होणार आहे. आणि कुस्ती जिंकेल त्याला भुजबळ सर जन्मेंद्रराजे भोसले साहेब यांच्याकडून पाच हजार रुपये आणि उपविजेत्याला तीन हजार रुपये. वा, येताना एटीएम मशीन घेऊनच आले संघ जन्मेंद्रराजे भोसले साहेब. शाहूराजांची परंपरा जोपासतात. शाहूराजांचा उल्लेख केला मी. हो बापा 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 बापा, पंच बी खतरनाक आहे. तीन कसे आहेत तीन पंच? पलीकडे आतिश मोरे मराठवाडा केसरीचे मानकरी, धनराज भुजबळ सर इंटरनॅशनल कुस्ती कोच आणि अजित कुमार पाटील साहेब पोलीस डिपार्टमेंट मधले कुस्तीचे कोच आहेत. ते पोलीस डिपार्टमेंट टीम घेऊन जातात. बाकीचे आरडाओरडा करू नका, कोणी बोलू नका, विनंती. अंतिम टप्प्यात मैदान आलंय, शेवटच्या टप्प्यात मैदान आहे. पाटील साहेब, जर माणसाला चमकायचं असेल तर स्वतःचा तेज आणि झळकायचं असेल तर स्वतःचा प्रकाश निर्माण करावा लागतो. झाडावर बसलेला पक्षी फांदी हलल्यानंतर घाबरत नाही, त्याचा फांदीवर नव्हे स्वतःच्या पंखावरती विश्वास असावा लागतो. तसा स्वतःच्या लढतीवरती, मेहनतीवरती, कष्टावरती विश्वास असणारी पोरं समोरासमोर लढा लागलेल्या दिल धाडसानं. शाबास आहे. ज्याच्या त्याने सोसावं लागतं. हो, वाटत नाही का आपल्या सुद्धा घरात एखादा असला असावं का? सगळे डोरल्या वाढायचं फिसा सगळं आणि पुस्तक बघायला सगळ्याच्या पुढं माझं एवढं लिटर जाते, माझं तेवढं लिटर जाते, पोराचा पायात तयार करायचा. माझ्या बँकेत एवढा आहे, माझ्या तिजोरीत तेवढा आहे, कोण बघायला येतंय? या उघड्या तिजोऱ्या. पोरग कुणाचं आहे म्हणले की पैसे फिटले, येताना काय आणले नाही, जाताना काय घेऊन जायचं नाही. मिली थी जिंदगी किसी के काम आने के लिए, मगर वक्त बीत रहा है कागज के टुकड़े कमाने के लिए. क्या करोगे इतना पैसा कमाकर, ना कफन को जेब है, ना कब्र में अलमारी, और ये मौत के फरिश्ते भी रिश्वत तो नहीं लेते. म्हणून म्हणतो मनामध्ये खुणगाट बांधा, माझ्या सुद्धा घरात एखादा पोरगा पैलवान तयार करणार. काळाची गरज आहे. कुणावरती हात उचलण्यासाठी नाही तर उचललेला हात वरच्यावर झेलायला घरात एखादा बजरंग बली तयार करा, घरात एखादा हनुमान तयार करा. भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती वर द्यावे अंजनी सुता रामदूता प्रभंजना. कुस्ती करा. विक्रम घोरपडे कुस्ती करा. शुभम कोळेकर गंगावेस तालीम. रमेश केत यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक करून दोनशे रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीना मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर त्यांचा आभारी आहे. शाबास शाबास पाटील साहेब, तुमचा अंग फुगा लागलाय. कुस्ती बघून लाल मातीत गेला हो. हो, स्वतः कोच आहे ती. पोलीस डिपार्टमेंटची टीम ती घेऊन जातात स्पर्धेला, त्याचे ते कोच आहेत अजित कुमार. निमित्त मात्र आहे. कुस्ती करा. दोघांना सूचना, शुभम कोळेकर, विक्रम घोरपडे. पेटंट डाव असावा लागतो. भुजबळ सर, पेटंट डाव असावा लागतो. दहा नोव्हेंबर एकोणीसशे दहा ला गामा जगजेता झाला. पोलंडच्या झिबिस्कोला बेचाळीस सेकंदात चित केलं. गामाची खासियत आकडे डाव. दोन हजार बाराचं लंडनचं ऑलिम्पिक गाजवलं योगेश्वर दत्तानं. योगेश्वर दत्तानं ऑलिम्पिकचं ब्रॉन्झ पदक आपल्या भारत देशाला मिळवून दिला. त्यांची खासियत होती मोळी डाव. दोन हजार अठरा राष्ट्रकुलचं सुवर्ण पदक घेतलं राहुल नाना आवारे डीवायएसपी. राष्ट्रकुल म्हणजे एकाहत्तर देशामध्ये नंबर काढणार असतो राष्ट्रकुल. एकाहत्तर देशात राहुल नाना आवारे डीवायएसपी यांनी पहिला नंबर काढला, सुवर्ण पदक घेतलं. भारताचा तिरंगा ध्वज वरती वरती गेला, राष्ट्रगीत गायला गेलं, तमाम भारतीयांची छाती अभिमानानं फुलून आली. सारे जहां से अच्छा हिंदुस्तां हमारा, हम बुलबुल है उसकी या गुलसिता हमारा. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम हिंदुस्तां हमारा. राहुल नाना आवारेची खासियत इराणी. आणि दोन हजार तेवीस सालचा महाराष्ट्र केसरी जो जीता वही सिकंदर. सिकंदर शेखची खासियत एक चाक आणि समोरनं झोळी. आपली खासियत दाखवा, मास्टरकी दाखवा, डाव पेटेल आपला दाखवा दोन्ही पैलवान. हो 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 विक्रम आणि शुभम अटॅक पाहिजे. अटॅक केल्याने होत आहे आधी केल्याचे पाहिजे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. नन्ही चींटी जब दाना लेकर चलती है, चढ़ती है दीवारों पर, सौ बार फिसलती है. मन का विश्वास रगों में सांस भर देता है, गिर कर चढ़ना, चढ़कर गिरना ना करता है. आखिर उसकी मेहनत बेकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती.
डुबकियां सिंधु में गोताखोर लगाता है, जा जाकर खाली हाथ लौट कर आता है. मिलते नहीं सहजे मोती गहरे पानी में, मुट्ठी उसकी हर बार खाली नहीं होती. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. असफलता एक चुनौती है पाटिल साहब, असफलता एक चुनौती है, उसे स्वीकार करो. क्या कमी रह गई देखो और उसे सुधार करो. जब तक ना सफल हो तुम, नींद चैन को त्यागो तुम, संघर्ष का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. Try to try but don't cry. प्रयत्न करा, कुस्ती करा. दोघांना सूचना, डाव दाखवा, पेटेंट डाव दाखवा, मास्टर की दाखवा. हो हो, डोक्याला डोका लावून कुस्ती थांबवायची ना. दोघांना चड्डी घालून कुस्ती करण्यासाठी तुम्हाला चान्स दिलेला आहे. कुस्ती करा. अनेक जण तुमची कुस्ती बघण्यासाठी इथं थांबलेले आहेत. कुस्ती करेल त्यांना पाच हजारचं बक्षीस जन्मेजयराजे भोसले साहेबांनी जाहीर केलंय. कुस्ती करा, रोख विजेत्याला तीन हजार रुपये. टाइम हो. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांचं कौतुक आहे. अनेक वर्षाची परंपरा या ठिकाणी काय काय जणांच्या तीन तीन पिढ्या या कुस्ती मैदानासाठी लढले. उदाहरणार्थ खुर्द घराणा, हा हा मुरलीधर घाडगे भाऊ पैलवान, अनेक पैलवान दुधा पाटील, त्यानंतर आखाडा भातर बाबू सुरवशी, असे कितीतरी पैलवान या महाराष्ट्रामधले, कर्नाटक राज्यामधले अनेक पैलवान या कुस्ती मैदानामध्ये लढून गेलेले आहेत. अनेक पैलवान. अमोल बापू शिंदे यांचे मामा गायकवाड साहेब उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. हा बोला. हो, अगदी बरोबर आहे. सिकंदर शेखला पहिली मानाची गदा या महाराष्ट्रामध्ये कोणी दिली असेल, दिली म्हणजे कुस्ती करणाऱ्या पोराला त्याचं कौतुक केलं सिकंदर शेखचं. आता त्याच्याकडे एकशे दहा गदा आहेत त्या, पण पहिली गदा कुणाची? ह्या श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची गदा, पहिली गदा सिकंदर शेखला या महामंडळात दिली. जरा वाजवा की टाळ्या.
जोरात टाळ्या वाजवा. असा गरीबाच्या घरातल्या पोरांचं कौतुक हे मध्यवर्ती महामंडळ करतंय. इथं जात बघितली जात नाही, पंथ बघितला जात नाही. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई हा नारा दिला जातो. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ यांच्या वतीनं कुस्ती करा. हो, तीन पंच कुस्तीला बोलत हो, आकडे लावण्याचा प्रयत्न. शुभम कोळेकर गंगावेस तालीम. बापरे बाप, गंगावेस तालमीचा इतिहास फार मोठा आहे. त्या तालमीतले ते आतिश मोरे, इकडे सूरज मोरे, सिकंदर शेख त्या तालमीतले, माऊली जमदाडे त्या तालमीत, प्रकाश बनकर त्या तालमीत, असे टॉप लेवलचे महाराष्ट्रातले अनेक पैलवान गंगावेस तालमीला. जागा कमी पडते पण पैलवान म्हणतात मला गंगावेस तालीमच पाहिजे. असे गंगावेस तालीममध्ये अनेक पैलवान सराव करतायत सातत्यानं. हो, दोघांना सूचना दिलेल्या आहे, कुस्ती करा. डोक्याला डोक्याला कुस्ती थांबवायची ना, डोक्यातल्या विचाराला कुस्ती करा. हा हो, सिकंदर शेख वडील रशीद शेख सुद्धा ह्या मैदानात कुस्ती खेळून गेले. बोला, दहा मिनिटाचा टायमिंग चालू असलेल्या कुस्तीला दिलेला आहे.
दहा मिनिटाची वेळ देऊ.
संपला. दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट कुस्ती चालली होती. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट. रमेश शेळके म्हणाल, सहा मार्च एकोणीसशे पासष्ट. हिंद केसरी मारुती माने आणि पैलवानाचा कर्दनकाळ विष्णुपंत सावर्डे असे कुस्ती खासबाग मैदान कोल्हापूरला चालली होती. दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट असे चिखल्या मारुती झाले होते. मारुती माने कोण आणि विष्णुपंत सावर्डे कोण ओळखायला येत नव्हता. दोन पंच होते. एका पंचानं जो विजेता पैलवान आहे त्याला धरलं आणि दुसरा पंच पाण्यानं भरलेले कळशी आणायला गेला. पाण्यानं भरलेले कळशी आणले आणि तोंड धुतलं भुजबळ सर, तेव्हा ओळखू आले मारुती माने विजय झाले होते. सहा मार्च एकोणीसशे पासष्ट, दोन तास अठ्ठेचाळीस मिनिट कुस्ती चालली होती. आणि पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खंचाळे, पंजाबचा बत्ता सिंग यांची कुस्ती दोन दिवस चालली होती. दोन मे एकोणीसशे एकोणसाठ आणि तीन मे एकोणीसशे एकोणसाठ असा कुस्तीचा इतिहास आहे. आणि पंजाबच्या बत्ता सिंगला श्रीपती अण्णा खंचाळेनं चित केलं.
विश्वनाथ गायकवाड नेव्ही ऑफिसर यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीचं कौतुक केलं आणि एक हजार रुपयाचं बक्षीस माझ्या कॉमेंट्रीला धन्यवादास पात्र आहे. नेव्ही अधिकारी विश्वनाथ गायकवाड साहेब माझ्या कॉमेंट्रीचा कौतुक केला. मी कुस्ती निवेदक अशोक धोत्रे सर, नरखेड तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर त्यांचा आभारी आहे. बोला. श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचं कौतुक जेवढं कराल तेवढं कमी आहे. उद्या शिवपाळण्याचं आयोजन आहे. पन्नास हजार स्त्रिया ऍट ए टाइम एकत्र शिवपाळण्यासाठी येणार आहेत. एक रेकॉर्ड ब्रेक शिवपाळणा होणार आहे उद्या अठरा तारीख. आज मर्दाने खेळ आहे, कुस्ती. बाकीचे बाहेरचे बोलू नका, पुढे येऊ नका, सुंदरसा.
वता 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 कर.
हो कैलासवासी दत्ताप्पा वाघमारे.